नमस्कार, जय भीम. मित्रांनो, मी vikrant Gaikwad, वंचित बहुजन आघाडी सोलापूर. आज प्रसारमाध्यमांमध्ये यूट्यूबवर, सोशल मीडियाच्या, इंस्टाग्राम, अनेक अनेक रीलमध्ये Bharatiya Janata party R S S पुरस्कृत चालवण्या चालवले जाणारे हे चॅनल, या चॅनलच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकर एक्सपोज अशी सिरीज चालवण्यात येत आहे. त्यामध्ये जो जेव्हा सुजात आंबेडकर साहेबांनी औरंगाबाद या ठिकाणच्या आर एस एसच्या कार्यालयावर जो मोर्चा काढला आणि त्या R S S R S एसच्या चड्डीमध्ये जो बॉम्ब लावला त्याचा त्रास तर होणारच. तर त्या आंदोलनानंतर वंचित बहुजन आघाडीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्या विरोधात घेतलेली भूमिका, त्यांच्या नोंदणीबाबत घेतलेली भूमिका, त्यांचे जे जे कार्यकर्ते पदाधिकारी अनेक गुन्ह्यामध्ये सापडले त्याबद्दल घेतलेली वंचित बहुजन आघाडी या आघाडीची भूमिका, तर या भूमिकेला घाबरून भारतीय जनता पार्टी आर एस एसचे काही नालायक लोक प्रकाश आंबेडकर एक्सपोज या नावाने सिरीज चालवत आहेत. सिरीज एक, सिरीज दोन, भाग एक, भाग दोन. तर त्या सिरीजमध्ये त्यांचं म्हणणं आहे की प्रकाश आंबेडकर हे महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम करतात, जातीमध्ये फूट पाडण्याचं काम करत होते. त्यांच्या सुजात आंबेडकर साहेबां सुजात आंबेडकर साहेबांची वेशभूषा याच्यावर बोललं जात आहे. प्रकाश आंबेडकर साहेब काँग्रेसच्या काँग्रेसच्या बाजूने बोलून ही अशी भूमिका घेत आहेत असं या सिरीजच्या माध्यमातून बोललं जाते. तर बांधवांनो, ही सिरीज करणाऱ्या भारतीय जनता पार्टी पार्टीच्या या दलालांना या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की बांधवांनो, या महाराष्ट्रातला सामाजिक सलोखा बिघडू नये म्हणून नेहमी ठोस भूमिका घेणारे एकमेव नेते आहेत ते वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर. तुमचे भारतीय जनता पार्टीचे मंत्री, आमदार नेहमी सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम करतात. नेहमी नेहमी हिंदू मुस्लिम कसं कसं भांडणं पेटवता येतील याचं काम करतात. नेहमी जाती जाती व जाती जातीमध्ये कसे भांडणे लावता येतील याचं काम करताना दिसत आहेत. तर याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर साहेब काय करतात, या महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा बिघडू नये म्हणून नेहमी भूमिका घेताना दिसत आहेत. ज्यावेळेस तुम्ही मुसलमानाच्या विरोधात भूमिका घेता ते वातावरण बिघडू नये म्हणून प्रकाश आंबेडकर साहेब भूमिका घेतात, मस्जिदमध्ये जातात, चादर चढवतात, औरंगजेबाच्या ह्याच्या भेट देतात. त्यानंतर तुम्ही त्यानंतर तुम्ही वंचित बहुजन आघाडीच्या भूमिकेला घाबरून बाकीच्या गोष्टी तुम्ही थांबवता. तर मित्रांनो, तसेच सुजात आंबेडकर साहेब यांच्या वेशभूषेबद्दल बोललं जातं. तर या सिरीज चालवणाऱ्या नालायकांना मला सांगायचं आहे की प्रस्थापित कोणत्याही पक्षातला, भारतीय जनता पार्टी सोडा, विश्व हिंदू परिषद सोडा, आर एस एस राहू असू द्या, आणि कोणत्याही पक्षाच्या तुमच्या राजकीय नेत्याच्या मुलाला त्यांच्यासोबत डिबेटला बसवा आणि कोणाची वैचारिक पातळी किती आहे हे तुम्ही तपासा. मला तुम्हाला या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की तुम्ही म्हणता की प्रकाश आंबेडकर साहेब ज्या वेळेस वंचित बहुजन आघाडीला अठ्ठेचाळीस लाख मतदान झालं होतं त्यावेळेस काँग्रेस बोंबलत होती की वंचित बहुजन आघाडीची आघाडी ही भाजपची बी टीम आहे. आणि आता भारतीय जनता पार्टीच्या विरोधात, नरेंद्र मोदीच्या विरोधात, मोहन भागवताच्या विरोधात, त्यांच्याकडे असलेल्या शस्त्रसाठ्याच्या विरोधात, ते जे शस्त्रपूजन करतात त्याच्या विरोधात जेव्हा प्रकाश आंबेडकर साहेबांनी भूमिका घेतली, राष्ट्रीय स्वयंसेवक स्वयंसेवक संघाच्या नोंदणीबाबत भूमिका घेतली, त्यावेळेस आता भारतीय जनता पार्टी म्हणत आहे की प्रकाश आंबेडकर काँग्रेसची बोल बोलू लागलेले आहेत. तर बांधवांनो, वंचित बहुजन आघाडी, प्रकाश आंबेडकर साहेब हे कोणाकडून मुद्दे मुद्दे उसने घेऊन काम करत नाहीत, त्यांचा अजेंडा स्वतः ठरवतात आणि आमचा आणि आणि त्यांच्या स्वतःच्या अजेंडानुसार त्यांचं राजकारण करतात. आजपर्यंत भारतीय जनता पार्टी असेल, आर एस एस असेल किंवा इवन कोणताही राजकीय पक्ष असू द्या, तुमची आजपर्यंतच्या जर तुम्ही तुम्ही या लोकांना S C, S T, O B C ह्या लोकांना जर तुम्ही हिंदू मानत असाल तर एस सीच्या आरक्षणाबद्दल तुमची भूमिका काय आहे, एस टीच्या आरक्षणाबद्दल तुमची भूमिका काय आहे, ओबीसीच्या आरक्षणाबद्दल तुमची भूमिका काय आहे, इवन मराठा समाजाच्या मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत तुमची भूमिका काय आहे, मुस्लिम समाजाच्या बाबत तुमची भूमिका काय आहे, हे तुम्ही ठामपणे सांगा. जसं वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर नेहमी आपली भूमिका ठामपणे मांडत असतात, ते त्यांची भूमिका मांडत असताना कधीही आपल्या एखाद्या भूमिकेचा आपल्याला नुकसान होईल, फायदा होईल याचा कधीही कसलाही विचार करत नाहीत. ते नेहमी सत्याच्या बाजूने बोलत असतात. तर या अशा प्रकारे नालायक प्र नालायक पद्धतीने सिरीज चालवणाऱ्यांना माझं या व्हिडिओच्या माध्यमातून ओपन चॅलेंज आहे की तुम्ही तुमच्या या सिरीजचे मुद्दे घेऊन वंचित बहुजन आघाडीच्या कोणत्याही पदाधिकारी कार्यकर्त्यासोबत ऑन कॅमेरा डिबेटला या आणि तुम्ही तुमची भूमिका मांडा, आम्ही आमची भूमिका मांडू. तुम्हाला त्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडी उघडं नागडं केल्याशिवाय थांबणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद.